मसाला भेंडी बनवण्यासाठी आपल्याला प्रथम मस्त अशी भेंडी धुवून घ्यायची आहे. त्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. एक एक आपल्या बोटाच्या साईजची कटिंग करून घ्यायची आपल्याला. त्याला व्यवस्थित त्याला सारण भरण्यासाठी कटिंग करून घ्यायची आहे. या अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेतले सर्व. आता आपल्याला प्रथम शेंगदाण्याचं कूट मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला त्याचे जे मसाले टाकायचे दोन तीन, ते दोन तीन मसाले अशा प्रकारे आहे पुढचे. आपल्याला प्रथम एक चमच्याभर थोडंसं साईजनुसार तुमच्या प्रमाणानुसार मीठ घ्यायचं आहे. प्रमाणानुसार थोडेसे जिरे टाकायचे त्याच्यामध्ये. आपल्या प्रमाणानुसार थोडीशी हळद आणि आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये तिखट मिरचीचं कूट टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याला वाटलं की आणखीन थोडीशी तिखट बनवायची असेल तर आपण त्याच्यात आणखीन थोडंसं मिरची पावडर टाकून घेऊ, परत मिक्स करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने सारण आपलं तयार झालेलं आहे. प्रत्येक भेंडीमध्ये आपल्याला व्यवस्थित असं सारण भरून घ्यायचंय.
जे भेंडीचं सारण आहे आपण ते भरून घेतलेलं आहे. आपल्या भेंड्यामध्ये सगळं सारण भरून झालेलं आहे आपलं. एक पन्नास ग्रॅम तेल लागणार आहे आपल्याला. तेल गरम झालं का आपल्याला लगेच त्याची फोडणी देऊन घ्यायची. फोडणीसाठी आपल्याला जिरे एक चमचा, कढीपत्ता, जिरे कढीपत्त्याची आपली फोडणी झालेली आहे. तर याच्यामध्ये आपण जी भेंडी आहे आपली सारण भरून घेतली ती टाकून घेऊ.
त्याला व्यवस्थित थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्या सारणमधला जो मसाला आहे तो वरून आपण टाकून द्यायचा असा, म्हणजे वाया जात नाही आपला कोणताच मसाला. देखील खूप सुंदर लागतो. आपल्या मसाला भेंडी तयार झालेली आहे. मस्त असा सुगंध सुटलेला आहे पहा. त्याला प्लेटमध्ये काढून घेऊ. अगदी सोपी recipe आहे, एकदा घरी अवश्य ट्राय करा. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आपण. अशा प्रकारे आपली मसाला भेंडी तयार.